करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, 26 ऑगस्ट 2024. फार फार उत्तमाचा दिवस, श्रीकृष्णजयंती. आज दिवससुद्धा उत्तमाचा आहे, श्रीकृष्णजयंती आहे आणि त्यामध्ये श्रावणी सोमवार. आणि उद्याचा दिवस तर गोपाळकाला अतिशय आनंदाचा आणि त्याचप्रमाणे आपण ज्याची वाट पाहत असतो तो म्हणजे दहीहंडीचा सण. आपल्या आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो, कृते जनार्दनो त्रेताया रघुनंदन द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्रीवल्लभ. कृतयुग यामध्ये जनार्दन स्वामी होते. त्रेतायुगामध्ये जर पाहायला गेलो तर रघुनंदन आणि द्वापारामध्ये प्रत्यक्ष श्रीकृष्ण स्वारी होते. आणि आता कलियुगामध्ये कलो श्रीपाद श्री वल्लभा अवतार. युगानुयुगे एकलाची एक चालवितो तिन्ही लोक. दिवस का उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा का आहे आणि स्मरणाचा का आहे? श्रीकृष्णजयंती विष्णूचा आठवा अवतार. बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो आपण आपली जन्मतारीख, जन्मदिवस आपण आठवत असतो. वर्षानंतर येणारा आपला वाढदिवस आपण लक्षात ठेवत असतो. मी या तारखेला जन्मलो होतो, हा दिवस होता आणि ही तारीख होती. आज श्रीकृष्णजयंती. आपल्या मुखामध्ये प्रत्यक्षपणे स्मरण असलं पाहिजे. आपल्या घरामध्ये काही बघा महिलांचे काही बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर काही लोकांचे सुद्धा उपवास असतात. उत्तमाचं, कारण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो श्रीकृष्णजयंती म्हटलं की रात्रीचे 12 वाजता जी काही गर्दी मंदिरामध्ये, जे काही बघा प्रत्यक्षपणे देवळामध्ये इतकी गर्दी असूनही तो सण उत्सवात आणि आनंदात तो सण साजरा केला जातो. एवढं मोठं सामर्थ्य.
प्रत्यक्षपणे आपण त्या देवळाची सजावट करत असतो, मंदिराची सजावट करत असतो. उद्याचा दिवस म्हणजे गोपाळकाला. सर्व प्रकारे नियोजन करत असतो. ज्याप्रमाणे उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या विशिष्ट पदार्थ, बघा जो प्रसाद वाटला जातो त्याला गोपाळकालाच म्हणतात ना शेवटी. कृष्ण जयंतीचा उत्सव हा संपूर्णपणे सर्वत्र ठिकाणी साजरा केला जातो. लहान लहान मुलं बघा डोक्याला पट्टी बांधून गोविंदा आला रे आला ज्याप्रमाणे जय घोषाने नाचत असतात, आनंदाने उड्या मारत असतात. कारण ज्याप्रमाणे लहान लहान मुलं दहीहंडी फोडतात, कित्येक ठिकाणी गोपाळकाला बघा उंच मडक्यामध्ये दही दुधाने भरलेला हंडा असतो, मडका असतो आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मानवी मनोरा बघा पूर्णपणे रचून, पूर्णपणे इतका प्रयत्न करून तो हंडा फोडण्याचा, मडका फोडण्याचा धाडस करत असतो. आणि ज्याप्रमाणे तो मडका फुटला की आपण त्या मडक्याचा तुकडा आपण घरी घेऊन येतो, त्यामध्ये किती आनंद वाटत असतो. कोणाला लागेल, कोणाला दुखापत होईल याचा आपण विचार सुद्धा करत नाहीये. सण आनंदाने साजरे करता यायला हवे. जास्तीत जास्त मनोरे रचून ती दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे, बरोबर की नाही? काही ठिकाणी जर पाहायला गेलो तर जास्तीत जास्त उंचीवर हंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकाला आकर्षक काय दिले जातं, बक्षीस दिले जाते ना. मग तिथे बघणाऱ्यांची सुद्धा गर्दी होत असते, कारण अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असतात, जल्लोष असतं, मोठी गर्दी जमलेली असते. गोपाल म्हणजे काय? समर्थ म्हणाले गायीचं पालन करणं, बरोबर की नाही? आणि त्यामध्ये प्रसाद जो दिला जातो तो दही काला, बरोबर की नाही? म्हणजे पोहे, ज्वारीच्या लाह्या असतील, ज्याप्रमाणे बघा अनेक प्रकारची फळं त्या दोरीवर लावलेली असतात, पैसे त्या मडक्यामध्ये असतात. आपण कितीतरी प्रयत्न करत असतो तो फळ माझ्या हातामध्ये आला पाहिजे किंवा ते मडक्यामध्ये ठेवलेले पैसे मला मिळाले पाहिजे. विचार करा, त्या दहीमध्ये संपूर्णपणे पोहे मिक्स करून प्रसाद दिला जातो. म्हणजे विचार करा, सण उत्तमाचा आहे, दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. आपण दहीहंडी फोडायला जाणार आहोत. आई वडील आपल्याला सुद्धा म्हणतात, बाळा दहीहंडी फोडायला चाललेला आहेस, पण जरा सांभाळून जा. संरक्षण बघा आई वडील आपल्याला देत असतात, परंतु आपण कोणाचं ऐकत नाही. आपण सुद्धा सेफ्टी असलो पाहिजे, सुरक्षित असलो पाहिजे. जो सण आहे त्या सणाला सुद्धा गालबोट लागता कामा नये. अनेक प्रसंग पाहायला मिळतात, बरोबर की नाही? अनेक दुखापती जे मानवी मनोरे रचले गेले जातात, बघा प्रत्यक्षपणे दुखापत होते, असं होता कामा नये ना. म्हणजे ज्याप्रमाणे आपण परीक्षेला जात आहोत, जी आपण पूर्वतयारी करत आहोत ती पूर्वतयारी आपण बघा एखादा मनोरा रचत असेल तर संपूर्णपणे तिकडचा परिसर सायलेंट असतो. जोपर्यंत मनोरा बघा जे खाली असतात ना, भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे भिंत बघा इमारत उभी राहायची आहे तर खालचा पाया हा भक्कम असला पाहिजे. जर पाया उत्तमाचा असेल तर बिल्डिंग कधी कोसळणार नाही, इमारत कधी कोसळणार नाही. परंतु जर मानवी मनोरा रचलेला आहे आणि खालचा संपूर्णपणे जो बघा घोळका आहे, मुलं सर्व तयार झालेली आहेत आणि जर पायाच भक्कम नसेल तर दहीहंडी फोडू शकणारच नाही ना. म्हणून हा भाग कसा दिलेला आहे, स्मरण का असावं? आपल्या अंतरी सुद्धा पाहायला जर गेलो तर आपला देह डळमळीत आहे, पण अंतरीचा अंतरात्मा बघा प्रत्यक्षपणे फिट आहे ना.
परंतु आपण विश्वास ठेवत नाही. आपण मानवी मनोरे ज्यावेळी रचत असतात बघा, आपण डोळ्यांनी पाहतो तरीसुद्धा आपल्या जीवात जीव नसतं, ते बिंदास चढतात, परंतु आपल्याला वाटतं अरे हा इकडे पडेल, तो तिकडे पडेल, बरोबर की नाही? म्हणून विचार करा, आपला आत्मविश्वास का डळमळीत होतो? आपली स्मरणशक्ती आणि आपलं स्मरण जर उत्तमाचं असेल ना, तर आपल्याला सुद्धा समर्थ म्हणाले, काळाची बावडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माये बाप. का सांगितलेलं आहे? कारण स्मरण जर तुझ्या अंतरी असेल तर तुला कोणीही धक्का लावणार नाही. कारण मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे. का भाग दिलेला आहे? श्रीकृष्णजयंती आहे आणि बघा गोपाळकाला आहे. आपल्याला अनेक प्रकारचे सण आपण साजरे करत असतो, पण ते सण साजरे करत असताना सुद्धा एखादा बघा सण साजरा करायचा आहे. आज गोपाळकाळाच आहे, बरोबर की नाही? आज श्रीकृष्णजयंती आहे, उद्या गोपाळकाला आहे. परंतु सण साजरे करत असताना जर नियोजन केलं नाही, किती वाजता दहीहंडी फोडायची आहे, बरोबर की नाही? जर आपण दहीहंडी फोडायची आहे त्याचा सराव जर केला नाही तर आपल्याला दहीहंडी फोडता येईल का हो? नाही ना. म्हणून भाग दिलेला आहे. आणि त्यामधला दिवस जर पाहायला गेलो तर श्रावणातला सोमवार आहे, उद्या मंगळवारचा दिवस आहे, बरोबर की नाही? म्हणून श्रावणामध्ये अनेक प्रकारचे सण येत असतात. श्रावण आला पाऊस तर असतोच, आणि पाऊस जर असला तर दहीहंडी फोडायला अजून मजा येत असते, कारण खिडक्यांमधून काही बघा लोक आपल्या अंगावर पाणी टाकत असतात, बरोबर की नाही? ज्यावेळी मनोरा रचला गेला की वरून पाणी टाकलं की तो मनोरा खाली पडलाच पाहिजे, अशी अनेकांची इच्छा असते. जर पायाच उत्तमाचा असेल, बघा संपूर्णपणे खाली चिखल असतो, चिखल जर झालं तर काहीकांचा पाय स्लिप होतो, काहीकांना बॅलन्स होत नाहीये, बरोबर की नाही? परंतु जर पाहायला गेलो तर नक्कीच सामर्थ्य असणं गरजेचं आहे. सामर्थ्य जर आपल्या देहामध्ये असेल तर चळवळ किती असू दे, कितीही संकट असू दे, कितीही प्रसंग असू दे, त्या संकटांना त्या प्रसंगांना सामोरं गेल्याशिवाय आपला देह स्वस्थ बसणारा नाही आहे. कारण आपल्या या संपूर्ण देहामध्ये, शरीरामध्ये अंतरीचा अंतरात्मा आहे, बरोबर की नाही? म्हणून स्मरण त्याचं असलं पाहिजे ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. म्हणून कुठलाही सण असो किंवा बघा उद्याचा येणारा हा गोपाळकाला, तर आपण सुरक्षित राहिलो पाहिजे. सुरक्षित असणं गरजेचं आहे. कुठल्याही सणाला आपलं गालबोट लागता कामा नये, कारण आपले आई वडील, आपले भाऊ बहिणीसुद्धा आपली वाट पाहत असतात, बरोबर की नाही? म्हणून भय सांडून तू वाजावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविलं आम्हापाशी. स्मरण असणं गरजेचं आहे. स्मरणामध्ये आपला देह संपूर्णपणे असला पाहिजे आणि स्मरण जर असेल तर नक्की सामर्थ्य पुरवणारा कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.